नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपल्या हॅप्पी लाईफ या चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर होत्यासी अंकुशाचा मार, ज्याचे अंगी मोठेपणा तया यातना कठीण, तुका म्हणे जाणून व्हावे लहाना होणे लहान. आपले थोर संत तुकाराम महाराज यांनी हे बोल लिहिले. त्यांचे हे बोल आज आपण पाहूयात आणि आपल्या बालपणात आपण रमून जाऊयात. बालपण म्हटलं की मित्रमैत्रिणींसह घालवलेले क्षण, सुट्टीचा दिवस, गावात केलेली सैर, सुट्टीत फिरायला जाणं आणि इतर अनेक मजा आपल्याला आठवतातच. किती खोटं बोलायचो तरीही होता खरेपणा. ही त्याच दिवसांची गोष्ट आहे जेव्हा आम्ही लहान मुलं होतो. लहानपण म्हणजे डोक्याला त्रास नाही, लहानपण म्हणजे साठवणींचा ठेवा होता. लहानपणी लागलेली थोडीशी जखम आईच्या हलक्या फुंकेने आणि आईच्या म्हणण्याने होईल बाळा ठीक. खरंच तशी औषध आजपर्यंत कोणी बनवलीच नाही. ती लहानपणीची श्रीमंती कुठे गेली कोणास ठाऊक, जेव्हा पाण्यात आमचे पण छोटे जहाज चालायचे. लहानपणी एकच गैरसमज होता की मोठे झाल्यावर जीवन आणखी मजेदार आहे. लहानपणी घड्याळ कोणाजवळच नव्हतं, पण वेळ प्रत्येकाजवळ होता. आता घड्याळ प्रत्येकाजवळ आहे, पण वेळ मात्र कोणाजवळच नाही. लहानपणी दुःख तर तेव्हा व्हायचं जेव्हा रात्रभर पडणारा पाऊस सकाळी शाळेला जायच्या वेळी बंद व्हायचा. लहानपणी आई शाळेत पाठवायची म्हणून रडायला यायचं आणि आता शाळेच्या आठवणीने रडायला येतं. शाळेच्या मित्रमैत्रिणी, मैत्री नाही, बालपण जगायला असेल तर शाळेतच आहे खरी मजा. एवढी ओढ लाखो रुपयांना पाहून होत नाही जेवढी लहानपणीचे फोटो पाहून लहानपणात जाण्याची आती होते. बालपण म्हणजे लहानशा तक्रारी आणि पटकन सुटणारी समस्या. ओठांवर हसू होतं, खांद्यावर ओझं होतं, पण बालपणी समाधान अधिक होतं. मोठं झाल्यावर कळते बालपणीची किंमत, जेव्हा काहीच सोपं नसतं. बालपणी अभ्यासाचं ओझं वाटायचं, पण आयुष्याचं ओझं झेलताना आता अभ्यास जास्त सोपा वाटतोय. किती खोटं बोलायचो तरीही खरेपणा होता. ही त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा आम्ही लहान मुलं होतो. लहानपण म्हणजे डोक्याला त्रास नाही, लहानपण म्हणजे साठवणींचा ठेवा होता. माणसं मोठी का होतात? लहानपणात जी मजा आहे ती कुठेच नाही. सर्वात जास्त जर काही आठवणीत राहत असेल तर ते म्हणजे बालपण. बालपण हा असा ठेवा आहे जो कधीही विसरता येत नाही. होत्या लहानशा इच्छा आकांक्षा पटकन व्हायच्या पूर्ण आणि त्यात आनंदही मिळायचा. मोठं झाल्यावर हे सर्व सुख मिळतच नाही आणि मग येते आठवण ती बालपणीची. किती मस्त होते ते बालपणीचे दिवस. दोन बोटांच्या जुळण्यानेही मैत्री पुन्हा सुरू व्हायची आणि कट्टीबट्टीचा खेळ चालूच असायचा. काही मिळवण्याची इच्छा नाही आणि काही गमावण्याची भीती नाही. आपल्याच दुनियेत जगण्याची ती मस्ती, असे होते ते बालपण. समाधान आता कशातच मिळत नाही जे बालपणीतील गोष्टींमध्ये मिळत होते.
बालपण पण मस्त होते. खेळता खेळता कुठेही झोप लागायची तरी जाग मात्र आपल्या घरातील बेडवरच असायची. बालपणातील निरागस मन हेच सुंदर जीवनाचं बाळकडू आहे. बालपणी चांदण्यांच्या गोष्टी ऐकायची मजा काही वेगळीच होती. आता तर चांदणं पाहायलाही वेळ नाही. बालपणातील सर्व दिवस लक्षात राहत नाहीत, पण बालपणीच्या आठवणी मात्र साठवणीत नक्कीच राहतात. ना अटी ना शर्ती बालपणीच्या खेळाच्या आहे काही वेगळ्याच आठवणी. आता नेहमी विचार येतो की बालपणीचे ते आनंद देणारे खेळणे मी नक्की कुठे विसरले आहे. चला लहानपणीचे काही खेळ खेळूया, पाहूया. अनेक वर्ष झाली मनापासून चेहऱ्यावर हसूच आले नाहीये. किमान या निमित्ताने तरी ओठांवर हसू येईल. कोणीतरी हे बालपणीचे दिवस पुन्हा एकदा आणून देईल का? बालपण गेलं की कधीच परत येत नाही. बालपण ही अशी गोष्ट आहे जी कधीच तुमच्या मनापासून दूर होत नाही. आठवणीतल्या काही गोष्टी पुसट होतात, पण बालपण कधीच पुसट होत नाही. आयुष्य पुन्हा कधी तसे दिसेल माहीत नाही, पण ते बालपणीचे दिवस आठवतात. लहानपणी संध्याकाळ सुद्धा असायची, आता तर सकाळ आणि रात्र इतकंच आयुष्य येतं. हसण्यासाठी कारणं आता शोधावी लागतात. बालपणी तर विनाकारण हसण्याची मजाच वेगळी होती. आई खरंच पुन्हा एकदा ती शाळेची बॅग दे ग खांद्यावर. आता आयुष्याचं ओझं सहन नाही होत. त्यापेक्षा बॅगेचं ओझं नक्कीच झेपण्यासारखं होतं. सर्वात जास्त श्रीमंत तर आपण लहानपणी असतो, कारण सर्वात अमूल्य गोष्ट असते बालपणी, ती म्हणजे चेहऱ्यावरील हसू. हसणे आणि हसवणे यापेक्षा वेगळं काय काम होतं लहानपणी. आता मोठं झाल्यावर त्याची किंमत कळली आहे. काही मागितलेल्या गोष्टी उशिरा मिळायच्या, पण ती मिळवण्याचा आनंद बालपणी वेगळाच होता. शाळेतल्या सुट्टीतील तो डब्यांचा सुगंध, एकमेकांच्या डब्यातील जेवणाची देवाणघेवाण, पुन्हा हा अनुभव कधीच येणार नाही. रम्य ते बालपण. दुपारच्या उन्हात खेळण्याची आणि शेजारच्यांचा ओरडा खाण्याची मजा बालपणात काही औरच होती. कितीही चिडले तरी बालपणात माया करायची आई बाबांनी कधीच सोडली नाही. मोठं झाल्यावर मात्र आता पुन्हा ते दिवस हवेसे वाटतात. खूप दिवसांनी शाळेच्या समोर आल्यावर वाटलं, शाळा विचारत आहे की माझ्यामुळे बालपणी तर तू त्रस्त होतीस, आता आयुष्यातील परीक्षा कशा चालू आहेत? शाळेत तर फळा पुसायचं काम पण किती मोठं आणि अभिमानाचं वाटायचं ना. आता तर सगळ्यातच मानपान आडवे यायला लागले. काल पण, आज पण, उद्या पण जे निरंतर आपल्यामध्ये जिवंत असतं ते म्हणजे बालपण. खिशाचे वजन पाहून बालपणी मैत्री कोणीच करत नव्हतं आणि हेच खास होतं. ती लहानपणीची श्रीमंती कुठे गेली कुणास ठाऊक. तेव्हा साचलेल्या पाण्यात पण आमचे जहाज चालायचे. आयुष्य जर ऋतूंचा संगम असेल तर बालपण हा सर्वात सुंदर ऋतू आहे.
बालपणी खेळ हेच सर्वस्व होतं, मैदान हेच घर होतं आणि घर हे आपल्यासाठी तुरुंग होतं. बालपण कसलं मस्त असतं ना. स्वप्न तर खूप बघता येतात, ती पूर्ण करण्याची स्पर्धा नसते तेव्हा. बालपणीचा तो काळ सर्वात जास्त चांगला होता, कारण ना कोणी शत्रू होता ना कोणी स्पर्धा होती. बालपणी जरासं रडलो तरी पूर्ण चाळीला माहिती असायचं आणि आता एका डोळ्यातील अश्रूंचा त्रास दुसऱ्या डोळ्यालाही माहीत नसतो. बालपणीचा प्रत्येक दिवस तर लक्षात नाही माझ्या, पण बालपणीच्या आठवणी मात्र लक्षात आहेत माझ्या. बालपण असं असणार आहे की भीती भविष्याची नसते, भीती कोणत्याही दुःखाची नसते, भरभरून जगण्यासाठी असते ते बालपण. जोपर्यंत माझे जीवन असावे मला लहान बनून जगू दे, अशीच प्रार्थना ईश्वरचरणी करावी वाटते. ते सायकलवरून शाळेत जाणं, एकत्र अभ्यास करणं, एकमेकांची कळ काढणं, तरीही कायम एकत्र राहणं, अप्रतिम होतं ते बालपणीचे दिवस. कायमस्वरूपी समाधान देणारे होते. समाधानाबाबत बोलायचंच झालं ना मित्रांनो, तर आता समाधानात तो रविवार सुद्धा नसतो. तो रविवार कधीच येत नाही. भरू दे माझी शाळा पुन्हा एकदा, जगावेसे वाटते आहे बालपणीचे दिवस पुन्हा एकदा. तुमच्याही आठवणीतले काही असतील क्षण तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.